Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शौर्य श्री धर्मस्थळ आपत्ती निवारण पथक बेडकिहाळच्या वतीने श्रमदान सेवा कार्य. महान स्वातंत्र्यवीर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त नम्मूर सरकारी प्राथमिक कन्नड शाळा सिद्धेश्वर मळा नेज बेडकिहाळ या शाळेचे संपूर्ण शाळा आवारण व संरक्षण भिंतीच्या परिसराची स्वच्छता करण्यात आली. संरक्षण भिंतीच्या आजूबाजूला असलेले सर्व ज्या वस्तू एकत्र करून त्यांची विल्हेवाट लावण्यात आली. शौर्य श्री धर्मस्थळ आपत्ती निवारण घटकाच्या सर्व सेवकांच्या निरपेक्ष व पारदर्शक सेवा कार्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष मगदुम व सहाय्यक शिक्षक श्री संतोष हुनशे यांनी समाधान व्यक्त केले. तसेच धर्मस्थळाच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची देखील माहिती यावेळी दिली. शाळा एस डी एम सी अध्यक्ष श्री प्रकाश भंगेमाळी यांनी आभार मानले. या श्रमदान सेवेचे शौर्य तालुका प्रमुख श्री बाळासाहेब शिंदे, राजशेखर कोडदवर, संतोष देसाई, कुमार भोई, प्रकाश भंगेमाळी, अक्षय नारे, संदीप ढंग, विठ्ठल माळी, राजू नाईक, सुरेश डोमने, रामा तोडकर, बजरंग पुजारी व परशुराम देसाई यांनी श्रमदान सेवा बजावली. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.